विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच नोव्हेंबर महिन्यामध्ये TRTI मार्फत पोलीस भरती आणि सैन्य भरती यांच्या पूर्व प्रशिक्षणासाठी सीईटी घेण्यात आलेली होती. आता त्या सीईटीची निवड यादी जी आहे ती लवकरच प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. परंतु निवड यादी प्रसिद्ध झाल्यानंतर तुम्हाला नेमकं काय करायचं आहे, तर तुम्हाला द्यायचं आहे मित्रांनो पसंतीक्रम म्हणजेच प्रेफरन्स. आणि हा पसंतीक्रम नेमका तुम्हाला कोणाला द्यायचा आहे, तर लक्षात असू द्या मित्रांनो, तुम्हाला तुमचा पसंतीक्रम असला पाहिजे ते म्हणजे स्पेक्ट्रम अकॅडमीला. ठीक आहे. आता तुमच्या अनेकांच्या मनामध्ये एक प्रश्न असेल की सर, आम्ही पहिला जो पसंतीक्रम आहे तो स्पेक्ट्रम अकॅडमीलाच का द्यावा? बरोबर, तुमच्या मनामध्ये हा प्रश्न आलेलाच असेल. तर तुम्हाला मित्रांनो आमची काही वैशिष्ट्ये सांगतो, त्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम लक्षात असू द्यायचं आहे की आपली स्पेक्ट्रम अकॅडमी जी आहे ते निरंतर 27 वर्षांपासून मित्रांनो कार्य करत आहे. ठीक आहे, 27 वर्षांपासून स्पर्धा परीक्षेच्या युगामध्ये आपली ही स्पेक्ट्रम अकॅडमी जी आहे ती वावरत आहे. सोबतच लक्षात असू द्यायचं आहे मित्रांनो की महाराष्ट्रातील तज्ज्ञ एक्सपिरियन्स जे मार्गदर्शक असतात, एक्सपिरियन्स टीचर जे आहे ते तुमच्यासाठी अवेलेबल आहे या क्षेत्रामध्ये. ठीक आहे, लक्षात असू द्या की महाराष्ट्रातील तज्ज्ञ मार्गदर्शक जे आहे ते तुमच्यासाठी अवेलेबल इथे होऊन जातात. सोबतच मित्रांनो सोयीनुसार तुमच्यासाठी बॅचेसच्या वेळा अवेलेबल करून दिल्या जातात. म्हणजेच फॉर एक्झाम्पल घेऊया की तुम्ही पोलीस भरती करणारे विद्यार्थी आहात आणि तुम्ही जे आहात ते सकाळी पोलीस भरतीची प्रॅक्टिस करतात. आता काही विद्यार्थी असे असेल जे फक्त संध्याकाळी पोलीस भरतीची प्रॅक्टिस करतात. तर तुम्ही सकाळी करत असाल किंवा संध्याकाळी पोलीस भरतीची प्रॅक्टिस करत असाल, तुमच्यासाठी आणि फक्त तुमच्यासाठी सकाळ, दुपार, संध्याकाळ आम्ही जे आहेत बॅचेस उपलब्ध करून देतो. म्हणून लक्षात असू द्या मित्रांनो की तुमच्यासाठी सोयीनुसार बॅचेसच्या वेळा ज्या आहे त्या दिल्या जातात, तुमच्या सोयीनुसार बॅचेसच्या वेळा उपलब्ध करून दिल्या जातात. सोबतच मित्रांनो तुमच्यासाठी एक अँड्रॉइड ॲप सुद्धा अवेलेबल करून दिल्या जातात, ज्या माध्यमातून तुम्ही ऑनलाईन संपूर्ण लेक्चर असेल, टेस्ट सिरीज असेल अगदी सहजतेने करू शकता. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यामधल्या कोणत्याही गावातले असाल, तुम्ही त्या अँड्रॉइड ॲपच्या माध्यमातून कुठलेही लेक्चर जे आहे अगदी सहजतेने उपलब्ध करून घेऊ शकतात स्वतःसाठी. त्यामुळे या अँड्रॉइड ॲपच्या माध्यमातून तुम्ही टेस्ट सिरीज असेल किंवा ऑनलाईन लेक्चर असेल अगदी सहजतेने करू शकता आणि हे लाईव्ह लेक्चर सुद्धा करू शकतात. प्लस ते लाईव्ह लेक्चर तुम्हाला रेकॉर्डेड सुद्धा मिळून जाईल की घरी आज कार्यक्रम आहे त्याच्यामुळे सकाळी लाईव्ह लेक्चर नाही बघितलं तर काही हरकत नाही, संध्याकाळी तुमच्यासाठी तेच लाईव्ह लेक्चर रेकॉर्डेड सुद्धा असेल. म्हणजेच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर तुमच्यासाठी या अँड्रॉइडमध्ये ॲपमध्ये उपलब्ध करूनच दिल्या जातात. सोबतच लक्षात असू द्यायचं आहे मित्रांनो, तुमच्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन टेस्ट सिरीज सुद्धा अवेलेबल असते. म्हणजेच तुम्ही जो संपूर्ण अभ्यास करतायत ना रे, म्हणजे तुम्ही पोलीस भरतीची प्रॅक्टिस करतायत, ग्राउंडवर प्रॅक्टिस करतातच आहात, परंतु तुम्हाला पेपरही काढणं गरजेचं आहे आणि त्या पेपरसाठी मग ती सैन्य भरतीचा असो किंवा पोलीस भरतीचा असो, जेव्हा तुम्ही त्या पेपरसाठी अभ्यास करत आहात तर पेपरसाठी अभ्यास करताना तुमच्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन टेस्ट सिरीज सुद्धा अवेलेबल आहेत. म्हणजेच पूर्ण अभ्यास माझा कितपत झाला आहे हे समजण्यासाठी ही टेस्ट सिरीज तुम्हाला काम येईल. आणि ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही आहे, म्हणजे जर तुम्ही इथे असाल तर तुमच्यासाठी ती ऑफलाईन सुद्धा अवेलेबल आहे आणि घरी बसून द्यायची असेल तुमच्यासाठी ऑनलाईन सुद्धा ती टेस्ट सिरीज अवेलेबल करूनच दिलेली आहे. सोबतच लक्षात असू द्यायचं मित्रांनो, तुमच्यासाठी लेखी प्लस मैदानी चाचणी सुद्धा याची सुद्धा तयारी जी आहे ती करून घेतल्या जाणार आहे. म्हणजे तुम्हाला पेपर कसा लिहायचा, पेपरमध्ये कसे आन्सर टॅकल करायची याची तर तयारी करून घेतल्याच जाईल, पण सोबतच मैदानांवर प्रॅक्टिस कशी करायची, गोळाफेक कसा करायचा आहे, रनिंग कशी करायची आहे, स्प्रिंट कशी मारायची आहे, याच्या संदर्भात संपूर्ण जे मार्गदर्शन आहे ते सुद्धा तुम्हाला मिळूनच जाईल. सोबतच मैदानी चाचणी देत आहेत तर डाएट प्लॅन सुद्धा एक चांगला असायला हवा, म्हणून तुमच्यासाठी डेली डाएट प्लॅन सुद्धा आपल्याच या गोष्टींमध्ये, या वैशिष्ट्यांमध्ये मुद्दामून ऍड करण्यात आलेला आहे. कारण पोलीस भरती आणि सैन्य भरतीचा अभ्यास करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी डाएट प्लॅन अत्यंत गरजेचा असतोच असतो, कारण की हा 6 महिन्यांचा कालावधी तुमच्यासाठी थोडा खडतर जो आहे तो असूच शकतो. यामध्ये तुम्हाला मॅक्सिमम टाइम्स जे आहे ते तब्येत बिघडण्याचे चान्सेस जे आहे ते वाढू शकतात. त्यासाठी तुमच्यासाठी स्पेशल डाएट प्लॅन जो आहे तो आमच्यातर्फे तुम्हाला उपलब्ध करून दिला जातो. सोबतच मित्रांनो, अधिकाऱ्यांशी संवाद सुद्धा तुमच्यासाठी अवेलेबल करून दिला जातो. म्हणजेच काय, तर तुम्हाला जे बनायचं आहे ते बनलेले अधिकारी जे असतील, फॉर एक्झाम्पल तुम्हाला एखादा PSI बनायचा आहे आणि PSI कोणीतरी बनून गेलेला आहे, तर त्यांच्या काय टिप्स आहे ज्या तुमच्यासाठी एका सुवर्ण काळासारख्या ठरू शकतात, तुमच्यासाठी एका सुवर्ण युगासारख्या ठरू शकतात, त्या देण्याचं काम जे आहे ते अधिकारी करतात आणि त्या अधिकाऱ्यांना डायरेक्ट संवाद जो आहे हा आम्ही तुमच्यासोबत साधून देतो. त्यामुळे अधिकाऱ्यांचा जो संवाद आहे हा सुद्धा तुमच्यासाठी अवेलेबल आम्ही करूनच देतो. सोबतच मित्रांनो, विशेष मार्गदर्शन सत्र सुद्धा चालतं. पोलीस भरती देत आहेत, सैन्य भरती देत आहेत, पण नेमकं तुम्हाला मोटिवेट होण्याची गरज आहे, तुम्हाला एक मार्गदर्शनाची गरज असते, तर ते मार्गदर्शन जे आहे ते सुद्धा आम्ही तुमच्यासाठी अगदी सहजतेने उपलब्ध करूनच देतो. सोबतच मित्रांनो, तुमच्यासाठी शंका निरसन विशेष सत्र सुद्धा असतं. म्हणजे तुमचे जेही डाऊट्स असतील, क्लासेस संबंधी असेल किंवा कोणतेही डाऊट्स असतील, मग ते कोणत्या विषयासंदर्भात असेल किंवा पोलीस भरतीच्या त्या फिजिकल टेस्ट संदर्भात असेल, कोणतेही डाऊट्स असतील त्याच्यासाठी सुद्धा एक विशेष सत्र आम्ही तुमच्यासाठी अवेलेबल करून देतो, ज्याच्या माध्यमातून तुम्ही कोणतीही शंका अगदी सहजतेने थेट विचारू शकता आणि त्याच्यावर अगदी सहजतेने उत्तरही घेऊ शकता. त्याच्यामुळे तुमच्यासाठी शंका निरसन एक विशेष सत्र सुद्धा उपलब्ध करून दिलं जातं. सोबतच मित्रांनो, तुमच्या रिव्हिजनसाठी सुद्धा तुमच्याकडे ऑनलाईन सुविधा दिली जाते. म्हणजे तुम्ही घरी बसल्या सुद्धा रिव्हिजन जे आहे ते करू शकता, कारण की लेक्चर सुद्धा तुम्ही वारंवार बघून रिव्हिजन करू शकता किंवा तुमच्यासाठी रिव्हिजनसाठी एक विशेष लेक्चर सुद्धा अवेलेबल करून दिलं जातं, ज्याच्या माध्यमातून तुम्ही जेवढेही लेक्चर झालेले आहे याला कन्क्लूड करून एक साध्या लेक्चरमध्ये सुद्धा बघू शकता. त्यामुळे रिव्हिजनसाठी एक ऑनलाईन सुविधा सुद्धा तुमच्यासाठी असतेच. आणि प्रत्येक टप्प्यावर त्या TRTIच्या एक्झामच्या दरम्यान प्रत्येक टप्प्यावर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पासून प्रत्येक टप्प्यावर तुमच्याला काहीही डाऊट्स असल्यास तुमच्यासाठी आम्ही कर्मचारी वृंद सुद्धा उपलब्ध असतोच. अगदी सहजतेने सहकार्य करणारा कर्मचारी वृंद हा फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आम्ही अवेलेबल जो आहे तो करून दिलेला आहे. आणि सोबतच मित्रांनो, सर्व स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जातं. एक्झाम्पल घेऊया की तुम्ही पोलीस भरतीचा अभ्यास करणारे विद्यार्थी आहात, पण तुम्हाला पोलीस भरतीशिवाय Mpsc पण द्यायची आहे, काही विद्यार्थ्यांना बँकिंगचा अभ्यास करायचा आहे, काही विद्यार्थ्यांना SSC द्यायची आहे, काही विद्यार्थ्यांना तर डायरेक्ट UPSC द्यायची आहे. तर तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही, सगळ्या गोष्टी तुम्हाला एकाच ठिकाणी या स्पेक्ट्रम अकॅडमीमध्ये मिळून जातात. म्हणून सर्व स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन तुम्हाला एकाच ठिकाणी जे आहे ते अवेलेबल होऊन जातं. तर या विशेषांसहित तुम्ही स्पेक्ट्रम अकॅडमी याला पहिला पसंतीक्रम जो आहे तो देऊ शकता. सोबतच लक्षात असू द्यायचे मित्रांनो, ही 27 वर्षांपासून कार्यरत असणारी जी आपली अकॅडमी आहे या संदर्भात तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही जेव्हा प्रेफरन्स देण्यासाठी आणि पसंतीक्रम निवडाल तर त्यामध्ये एकमेव ही अकॅडमी अशी आहे मित्रांनो जी तुम्हाला 3 ठिकाणी जागा जी आहे ते अवेलेबल करून देत आहे. म्हणजेच तुम्ही नाशिक शाखा सुद्धा निवडू शकता, तुम्ही नंदुरबार शाखा सुद्धा निवडू शकता, तुम्ही धुळे शाखा सुद्धा निवडू शकता. म्हणजेच पसंतीक्रम देताना तुमच्या गावाजवळ, तुमच्या शहराजवळ जीही नजदीकची शाखा असेल त्या शाखेला तुम्ही काय करता, पहिला पसंतीक्रम जो आहे तो देऊ शकता. सोबतच मित्रांनो आपल्या स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ज्या शाखा आहेत त्या संपूर्ण महाराष्ट्रभर अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, धुळे असेल, नंदुरबार, नाशिक या संपूर्ण ठिकाणी आपल्या स्पेक्ट्रम अकॅडमीच्या शाखा ज्या आहे त्या उपलब्धच आहे. आणि आपली मुख्य शाखा कुठे आहे सर? तर आपली मुख्य शाखा सुद्धा लक्षात असू द्या मित्रांनो, विठ्ठल पार्क, अशोक स्तंभाजवळ, गंगापूर रोड, नाशिक इथे आपली मुख्य शाखा जी आहे ती सुद्धा आढळून येते. आणि मित्रांनो तुमचे या संदर्भात कोणतेही डाऊट्स असल्यास, अगदी कोणतेही, तर आम्ही इथे हेल्पलाईन क्रमांक सुद्धा तुम्हाला दिलेला आहे. तुम्ही अगदी सहजतेने हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधून तुमचे कोणतेही डाऊट विचारू शकता. तुमच्या त्या डाऊटचं निरसन करणं हेच आमचं काम आहे. त्यामुळे तुम्ही कोणतेही डाऊट्स अगदी सहजतेने विचारू शकता. सोबतच मित्रांनो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक गुगल फॉर्मची लिंक सुद्धा दिसून येईल. तो गुगल फॉर्म सुद्धा आवर्जून तुम्हाला भरायचा आहे. सर आम्ही तो का भरावा? तर तुम्ही जर तो गुगल फॉर्म आवर्जून भरला आणि त्यामध्ये आपला व्हॉट्सअप क्रमांक दिला तर TRTI संदर्भात कोणतीही अपडेट असेल, त्यांचं कोणतंही परिपत्रक प्रसिद्ध झालं किंवा त्यांचं प्रसिद्धीपत्रक एक प्रसिद्ध झालं तर तुमच्यापर्यंत ते पोहोचवणं हे आमचं काम आहे. ठीक आहे. किंवा या संदर्भाचे कोणतेही व्हिडिओज असेल, कोणतीही अपडेट असेल ती त्या व्हॉट्सअप क्रमांका थ्रू तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जाईल. परंतु त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला करायचं आहे की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे गुगल फॉर्मची ती भरून आमच्याशी संपर्क साधायचा आहे. त्याच्यामुळे ती फॉर्मचा जो लिंक आहे त्याच्यावर क्लिक करा आणि तो गुगल फॉर्म जो आहे तो भरून घ्या, जेणेकरून तुमचे कोणतेही डाऊट जे आहे ते तुमच्यापर्यंत TRTI संदर्भात असेल किंवा कोणत्याही गोष्टी असेल तर तुमच्यापर्यंत जे आहे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जाईल. आणि या क्रमांकावर संपर्क साधून तुम्ही संपूर्ण शंका ज्या आहे त्याचं निरसन जे आहे ते करू शकता. आणि हा व्हिडिओ सुद्धा मित्रांनो मॅक्सिमम स्टुडंट जवळ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही महाराष्ट्रातल्या कोणत्याही भागात राहत असल्या तर आपल्या शाखा सुद्धा महाराष्ट्रातल्या आपल्या ब्रांचेस जे आहे महाराष्ट्रभर अवेलेबल आहे. तुम्ही कुठेही तुमच्या नजदीकच्या ब्रांचेसमध्ये जाऊन संपर्क साधून जो आहे तुमच्या संदर्भात संपूर्ण माहिती जी आहे ती घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला याच्या संदर्भात कोणत्याही डाऊट्स असेल तुम्ही ब्रांचेसमध्ये जाऊन हेल्पलाईन क्रमांकावर जाऊन किंवा गुगल फॉर्मच्या लिंकद्वारे सुद्धा संपूर्ण माहिती घेऊ शकता. परंतु गुगल फॉर्म जो आहे तो आवर्जून भरा, जेणेकरून अपडेट जी आहे ती तुमच्यापर्यंत येतच राहील. आणि हा व्हिडिओ सुद्धा तुमच्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींजवळ पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांना सुद्धा याच्याबद्दल माहिती जी आहे ते होऊनच जाईल. सो तुमचे अजूनही काही प्रश्न असल्यास ते कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून याच्या पुढचे अपडेट जे आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा तुमच्याजवळ पोहोचतच राहील. ठीक आहे, तोपर्यंत काळजी घ्या आणि कोणतेही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.